सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे. या यात्रेत नंदीकोलला खूप महत्त्व असते. त्यामुळे या नंदीकोलच्या सरावाला सोलापुरात एकदा भक्तलिंग बोला हर शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय या जयघोषासह सुरुवात झाली. हा सराव सकाळ संध्याकाळ सुरू आहे. बुधवारी सकाळी अकराच्या सुमारास होम मैदानाजवळ पाच नंबर नंदीकोल मास्तर शिवयोगी बनशेट्टी यांच्या वतीने नंदीकोल पेलण्याचा सराव पाहायला मिळाला. यावेळी सनी जावळे यांनी या सरावाची अधिक माहिती जनक्रांती न्यूजशी बोलताना दिली.
मी पाचवी नंदीचा सेवेकरी आहे. आता आमची प्रॅक्टिस चालू आहे. आता जत्रा जवळ आलेली आहे. सिद्धरामेश्वरांची बारा तारखेपासून जत्रा चालू आहे. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे पंधरा डिसेंबर सोळा डिसेंबरपासून दुपारी प्रॅक्टिस चालू करतो. दुपारी बारा साडेबारा ते चार वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतो. प्रॅक्टिसला पोरं असतात, एक दहा ते बारा पोरं असतात. आणि ही प्रॅक्टिस घेण्यासाठी आम्ही दहा बारा वर्ष झालं दरवर्षी ही प्रॅक्टिस घेतो. ही प्रॅक्टिस घेण्याचं कारण असं की आपली बारा पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जत्रेला दुपारी बारा एक वाजता विसावा चालू होतो. त्या विसावाला त्रास होऊ नये, पोरांचा विसावा पूर्ण व्हावा, त्यासाठी ही प्रॅक्टिस घेतली जाते.
एकंदरीत अ, कशा पद्धतीने हे प्रॅक्टिस चालते?
ही उन्हाची प्रॅक्टिस म्हणून आता कसं असतं, ह्या रोडला आपला ऊन जास्त लागतं, ऊन वारा दोन्ही साईडनी वारा लागताय, ऊन लागताय. बरं, परत ना ही प्रॅक्टिस घेतल्यानंतरच या पोरांची क्षमता वाढते नंदीकोल धरण्याची.